आता गेला गप.
हाय, नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना.
आता गेला.
आयुष, काय झालं? हाय हाय, काय झालं आयुषला? आयुष का रडतोय?
अयो, रानक्याचा शूटिंग, रानक्याची शूटिंग.
अरे अरे अरे, बघा बघा आमचं आयुष बघू.
बर्थडे बॉय आहे, बर्थडे बॉय. आज बर्थडे आहे त्याचा.
ए, ए, अरे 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 अरे,
मार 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 मार.
जाऊन दिलं नाही ना मम्माने. अरे काय करायचं मग.
गाडीवर जाऊ, चल आपण जाऊ.
पाटील, शुभ सकाळ.
हा, Good morning.
कुठं जायचंय आता?
जायचं कुठं दिसन तिकडे रस्ता.
दिसन तिकडं ना. हा, चल चल, आपण फिरून येऊ. चल, मी नेते ना.
चला आपण जाऊ. हा, पप्पाकडे जाऊ आधी. बघ चड्डी बघ तुझी कशी चड्डी नीट कर.
कसा गोंधळ लावलाय बघा. त्याचे पप्पा त्याला सोडून गेलेत बाहेर गाडीवर म्हणून.
तरी हे शर्ट धर, हे शर्ट धर तू. इधर क्या असतं? चड्डी नीट करा.
हॅलो, हाय की रडायला चालले रे.
हा, काय नाही, चाललो आम्ही, चाललो चाललो म्हणा आता आम्ही.
हा, केला फोन केला. हा, चला इकडनं, चला इकडनं.
पुन्हा
चाललो आपल्या गाडीत जायचं आपण.
चला, चहा पाणी झाले, आता नंदेच्या गावाला
तू काय करायचं, पुन्हा राहिलं
फोन हा, पप्पाकडे फोन बघ, फोन बघ.
जायचंय आम्हाला.
ते
हे आमच्या सासू का वाटत्या. अजून आंघोळ नाही झाली का? कधी करायची मग?
अरे फोटो काढायला लागला.
कुठं? हा, आले, एकच मिनिट आले.
हो, नवीन साडी घ्यायला लागली मावशी.
मामा, आंघोळ झाली का?
काका काका
होय.
कुठं जायचंय? हे आमचे सासरे, हे आमचे सासरे.
हा? कुठे?
हे काय इथं? कुठे आहे तो?
टीव्हीत दिसणार तुम्ही, टीव्हीत दिसणार संध्याकाळी काका.
मला माझा काढला नाही.
नाश्ता बिष्टा झाला का? नाही झाला का अजून?
नाही.
अमृता, मामाला नाश्ता बिष्टा दे ना. दिला का?
का त्याला नाश्ता लबाड
ही जाऊ बाई माझी.
हाय, हॅलो.
सांगते काय?
हा, ह्यांच्या कार्यक्रमाला आलो होतो आम्ही काल.
हं?
छान कार्यक्रम.
तुम्ही पण येत जावा कार्यक्रमाला.
हं.
त्या आजीबाई आहे.
हं. कॅमेरा.
इकडे मामा बसलेत आमचे.
हं.
मामा माझी ओळख नव्हती बरं का, रात्री सांगितले मला काका आहेत म्हणून. हिचा कार्यक्रम होता छान, नवसाचं बकरं होतं हिचं.
काय तुझा काढलाय?
मग ते काल कार्यक्रमाला आलो होतो आम्ही. मी सांगितलं होतं जाणार आहे एका ठिकाणी, तर इथं आलो होतो.
हं.
तर छान असं गाव आहे. अजून शेतात जायचंय आम्हाला.
हं. त्यातला बी काढा फोटो.
हा, मग हे असं छानसं घर आहे तिचं. एक किचन आहे.
पोहे वगैरे खाल्ले ना?
हा, नाश्ता झालाय. किचन आहे.
तू नंगू पंगू आहे आजीच्या तिथे.
नको पंगू नसतं दाखवायचं.
आता जोडीचा काढायची, जोडीचा काढायची
काढायचं की. हे हॉल आहे, छानसा असा हॉल आहे त्यांचा. बाहेरचा व्ह्यू दाखवते.
म्हणजे
हा, दाखवते ना मामा.
हं. रोहण्यासाठी.
हे असं छानसं झाडी बिडी लावलं त्यांनी इकडं. आपली गाडीला अशी छान. गावाकडे भारीच वाटतो पण असं छानस कशी गल्ली मस्तपैकी.
बाकी बघ ना,
पाटील, काय चाललं? अयो, काय खातोय आयुष? आयुष काय खातोय? ए आयुष,
थोडं नको. नको.
देऊ का त्रिशाला?
त्रिशा आली बाई. हा हा, काय करते आयुष? आयुष, हाय इकडे, हाय कर, हाय कर, हाय हाय कर, हात कर. दिसतो का? झालं रडायचं शांत, गाडीत बसवलं तर. हा हा, काय करतोय दाद्या? दाद्या काय करतो? झाला शांत. किती रडून गोंधळ केला ग बाई बाबूनी. तू चालला काका बरोबर फिरायला? हा, जावा जावा, या फिरून. हाय कर ग.
हाय.
<laughs> ही आमची बारकी जाऊ. <laughs> तर ती मोठी होती, तिचा कार्यक्रम होता, मग आलो होतो इकडं. छान सोय करते सगळ्यांची, आले की हसत मुखाने पाहुणचार करते सगळ्यांचा. <laughs>